तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Sangrampur तालुक्यातील पीएम श्री जिल्हा परिषद मराठी शाळा सोनाळाच्या मुख्याध्यापिका शिलाताई बोपटे यांनी हिवरखेड येथील संत गाडगेबाबा सेवा समितीच्या उपक्रमाला विशेष मदत केली आहे. स्वर्गीय रमेश अग्रवाल यांचे प्रेरणेने चालू केलेले व गेल्या अठरा वर्षापासून राबवित असलेल्या या उपक्रमाला दिवाळीच्या दिवशी समाजातील निराश्रित रोगी गरजवंतांना कपडे, साडी, चोळी, फराळ वाटप करतात. या उपक्रमाला मदत म्हणून मुख्याध्यापिका शिलाताई बोपटे यांनी सेवा समितीमध्ये असलेल्या निराश्रितांना साडी, चोळी, लुगडे आणि इतर मदत करून सामाजिक बांधिलकी जोपासली. संत गाडगेबाबांनी आयुष्यभर गोरगरीब व निराश्रितांची सेवा केली. त्यांच्या या कार्याचा वारसा हिवरखेड येथील संत गाडगेबाबा सेवा समिती गेल्या कित्येक वर्षापासून सामाजिक दायित्वाच्या माध्यमातून सांभाळत आहे. अशा सेवाभावी संस्थेला मदत करण्यासाठी समाजातील नागरिकांनी पुढाकार घेण्याचे आवाहन यावेळी मुख्याध्यापिका शिलाताई बोपटे यांच्याकडून करण्यात आले. मुख्याध्यापिका बोपटे यांचा नेवारेताई आणि उज्ज्वला नेरकर यांच्या वतीने विशेष गौरव करण्यात आला. M C N news मराठीकरिता कैलास खोट्टे, सोनाळा.